आज आपण पुण्यातील बिबवेवाडी या भागात आहोत आणि या ठिकाणीच अप्पर सुपर इंदिरानगर हा एक भाग आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला गेलं तर झोपडपट्टी भाग आहे. पण या झोपडपट्टी भागात जसे ज्याप्रमाणे चिखलात जसं कमळ उगवतं तसंच या ठिकाणी या झोपडपट्टीत राहणारा एक हिरा चमकला आहे. नेमकं या लहान मुलालाच वयाच्या 9व्या वर्षी राष्ट्रीय पुरस्कार ते सुद्धा राष्ट्रपतींच्या हस्ते मिळाला आहे. नेमका आपल्यासोबत हा लहान मुलगा आहे. चला आपण त्याच्याशी बोलूया की नेमकं त्यांनी कशा प्रकारे या पदकासाठी किंवा या पिक्चरसाठी त्यांनी हा जिप्सी पिक्चरसाठी त्यांनी यात काम केलं आहे आणि त्या जिप्सी पिक्चरसाठीच त्याला हा पुरस्कार मिळाला आहे. आपण चला त्याच्याशीच आता बोलूया. बाळा, तुझं नाव काय आणि तुला कशासाठी हा पुरस्कार मिळाला ते सांग.
माझं नाव कबीर शशी खंदारे आहे. मला जिप्सी ह्या फिल्मसाठी बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणून अवॉर्ड मिळालेला आहे.
तू ज्यावेळेस राष्ट्रपती भवनात ज्यावेळेस राष्ट्रपतींच्या हस्ते तुला पुरस्कार मिळाला त्यावेळेस तुला कसं वाटलं तिथे गेल्यानंतर?
पहिल्यांदा तिथे रिहर्सल असती तेव्हा मला काकांनी सांगितलेलं की तिथं राष्ट्रपतीला टच केलं, त्यांचे फूट टच केले की गोळ्या घालतात.
अच्छा.
पहिल्यांदा लय भीती वाटली होती. मग म्हणून मी दुसऱ्या दिवशी ते झालं का अवॉर्डला, मग अवॉर्ड फंक्शन आलं म्हणून गेलो. त्यांच्यापासून जरा लांबच राहिलो, पण त्यांनी मला असं वळून घेतलं जवळ आणि त्यांनी मला शाबाशी दिली आणि कॉंग्रॅच्युलेशन बोलले आणि त्यांच्या भाषेत काहीतरी बोलले, ते मला खूप छान वाटलं.
अच्छा. नाही, पाहायला गेलं तर त्या ठिकाणी शाहरुख खान सुद्धा आलता. तुला असा कोणता ॲक्टर त्याला तुला भेटूशी वाटत होता? आणि मी ऐकलं आहे की शाहरुख खाननी तुला डोळा मारला, काय नेमकं ती घटना सांग.
शाहरुख खान तेव्हा माझं आवड भेटलं होतं मला आणि शाहरुख खान तेव्हा गेला होता अवॉर्ड घ्यायला आणि तेव्हा आला आणि तो तसा टर्न होत होता तेव्हा त्याने मला डोळा मारलेला की म्हणतोय, म्हणजे त्याला वाटलं असेल की मला 30व्या वर्षी आवड मिळाली आणि ह्याला पहिल्या वर्षीच आवड मिळाली म्हणून.
अच्छा. नाही, तुला शाहरुख खानला भेटण्याची इच्छा होती, तुझा खूप आवडता कलाकार आहे, मग भेटलास का नाही तू?
भेटायला गेलतो पण ते बॉडीगार्डने लय अशी गोळ घातली म्हणून नाही गेलो मी.
पिक्चर करताना तुला काय गोष्टींचा सामना करायला लागला? 42 सेल्सिअस तापमानात तू सोलापूरमध्ये पिक्चर करत होता, भर उन्हात डांबरी रस्त्यावर चालला होता, काय तुला वेदना झाल्या आणि नेमकी काय परिस्थिती होती सांग.
मला तेव्हा लय त्रास झाला होता आणि मग त्याला कुठं त्याला जेवायला मिळत नव्हतं आणि त्याला कुठं पण जायचं असलं तर चालत जावं लागत होतं. ते जास्त मला हे वाटलं होतं. आणि कोकणामध्ये पण मी सलग 10 दिवस भिजत होतो, ते मला लय हे झालं होतं. पण आता मी विमानाने गेलो, राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार घेऊन आले, ते खूप छान वाटते.
शाळेतल्या शिक्षकांनी आणि आई-वडिलांनी तुला कसं प्रोत्साहन दिलं?
म्हणजे हां,
शाळेतले शिक्षक आणि आई-वडील यांनी तुला कशी मदत केली यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी?
शाळा मला शूटिंग करायला हे हां, सुट्टी द्यायची.
सुट्टी वगैरे द्यायची? अभ्यास वगैरे परीक्षा असते त्यावेळेस कशी मदत करायची?
हां, आम्ही मागच्या वेळेस राष्ट्रीय महाराष्ट्राचे ते पुरस्कार असतात त्यांना गेलतो मुंबईला 5 तारखेला मागच्या ऑगस्ट ऑक्टोंबरमध्ये, नाही ऑगस्ट.
हां. हां. अच्छा. त्यावेळेस परीक्षा होती तुझी?
हां, दुसऱ्या दिवशी परीक्षा होती आणि सरांना पण, हां, सरांना पण यायचं होतं आमच्याबरोबर मुंबईला.
हां. शाळेने तुला मदत केली. अच्छा. हां.
सरांनी स्वतः गाडी घेतली त्यांची, फोर व्हीलर कार घेतली त्यांची आणि त्यांनी तिकडून जाऊन आम्हाला तिकडं हे करून परत तिकडं आले आणि दुसऱ्या दिवशी लगेच पेपर होता 12 वाजता आणि ते लगेच शाळेत गेले, अटेंड केली त्यांनी आणि मी पण गेलतो.
तू पण गेला. अच्छा.
हां.
पाहायला गेलं तर ह्या लहान मुलांनी सांगितल्याप्रमाणे अत्यंत दयनीय अवस्थेत, अत्यंत हलाखीच्या अवस्थेत या पिक्चरची शूटिंग तर झाली आहे आणि झोपडपट्टीत राहणारा हा मुलगा यांनी अशा प्रकारे कठोर मेहनत करत आज राष्ट्रपतींच्या हस्ते हा पुरस्कार त्याला पुरस्कार मिळाला आहे. तो ज्यावेळेस राष्ट्रपतींकडे गेला त्यावेळेस राष्ट्रपतींनी त्यांना शाबासकी दिली आणि त्यानंतर शाहरुख खाननी त्याला डोळाही मारला असं या मुलांनी यावेळेस सांगितलं आहे. पाहायला गेलं तर याच पिक्चरचे प्रोड्युसर म्हणजेच या चिमुकल्याचे वडील हे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याशी बोलूया की नेमकं दादा हा पिक्चर करताना आपल्याला कशा प्रकारच्या अडचणीचा सामना करायला लागला आणि किती वर्षापासून या पिक्चरसाठी आपण मेहनत करत होता?
नमस्कार. सगळ्यात आधी मी ह्या फिल्मचा रायटर आणि डिरेक्टर आहे. प्रोड्युसर माझी बायको आहे.
अच्छा.
हां, तर हा फिल्म करण्यासाठी आम्हाला प्रचंड कष्ट, म्हणजे इतके अतोनात कष्ट होते की म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आम्हाला प्रोड्युसर एकतर पहिल्यांदा मिळत नव्हता. आम्ही कसा तरी तो मिळाला, 50% होता अर्ध्या दोन्ही कारणातून. कोविडमध्ये ते पोस्टपोन झालं आणि फिल्म बंद पडली. नंतर त्या प्रोड्युसरने पैसे मागायला सुरुवात केली. म्हणजे ते मला पुढचा प्रोड्युसर शोधण्यासाठी फक्त तेवढंच नव्हतं, तर मला ह्याच्या आधी पैसे क्लिअर करणं होतं. मग शेवटी मग आम्ही विचार केला की फिल्म करायचीच होती. मग मी माझ्या बायकोचे दागिने, आम्हाला काही स्टुडिओसाठी, साऊंडचं स्टुडिओ करायसाठी पैसे जमा केले, ते पैसे आणि एका मित्रांनी मदत केली, असे आम्ही पैसे जमा जमा केले. पण ते ओव्हरऑल बजेटचे 15%च होतं, त्यात शूटिंग पण होणार नव्हतं. आमचं प्रीलच सगळे पैसे संपले होते. मग नंतर मी फायनान्स घेतला काही पर्सेंटेजनी आणि अशी कंप्लीट केली फिल्म. म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगायचं असं की आम्ही अक्कलकोटला मुहूर्त केलं, तर त्या दिवशी मला युनिटला पहिल्या दिवशी मुहूर्ताच्या वेळेस युनिटला चहा पाजायलाही पैसे नव्हते. इथपासून आमचा स्ट्रगल होता. आणि पुढं आम्ही मग ते एक वर्षभर फिल्मचं शूट केलं आणि बऱ्याच अडचणीतून आम्ही मात करत ती केली गोष्ट.
पाहायला गेलं तर बऱ्याच वेळेस पाहायला गेलं जातं की मुलाला बापाच्या नावाने ओळखलं जातं.
हां.
आज वयाच्या 9व्या वर्षीच आज या मुलाने आपली स्वतःची ओळख निर्माण केली आहे. आम्ही आता विचारत विचारत आलो तर कबीरच्या नावाने कबीरचं घर कुठं आहे, त्या वडिलांचं घर नाही विचारलं, पण आज आम्ही तुमची ओळख कबीरच्या नावाने केली आहे.
येस, नक्की नक्की.
कसं वाटतं, काय अभिमान आहे आपल्याला?
म्हणजे मी लास्ट टाइम एक फेसबुकला पोस्ट केली होती की मला डिरेक्टर म्हणून जर राष्ट्रीय पारितोषिक मिळालं असतं, जेवढा आनंद झाला असता त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं मला आनंद जास्त ह्याचा होतो की माझ्या मुलाला बेस्ट चाइल्ड ॲक्टर अवॉर्ड मिळालं म्हणून.
पाहायला गेलं तर या अगोदरही आपल्याला काही अवॉर्ड्स मिळाले आहेत. कबीरलाही काही तर 8 अवॉर्ड्स राज्यस्तरीय मिळाले आहेत, त्याबाबत जर सांगा.
याआधी आम्हाला खूपच खूप अवॉर्ड मिळाले, म्हणजे नॅशनल इंटरनॅशनल खूप सारे अवॉर्ड्स मिळाले. आम्ही कान्स इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलपर्यंत गेलो होतो, म्हणजे कान्स बाजारसाठी. आणि नाही नाही, फिल्मसाठी.
कबीरसाठीच.
कबीरलाही बऱ्याच फेस्टिवलला बेस्ट चाइल्ड ॲक्टर मिळालं, मलाही बेस्ट डिरेक्टर, बेस्ट रायटर आणि फिल्मला पण खूप मिळालं. आता जस्ट राज्य शासनाचा 61वा राज्य पुरस्कार झाला, त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यात जास्त 8 अवॉर्ड मिळाले. त्याच्यामध्ये मला रायटर म्हणून, डिरेक्टर म्हणून 2 मिळाले, फिल्मला मिळाले आणि बाकी टेक्निकल मिळालेच होते. त्याचबरोबर कबीरलाही बेस्ट चाइल्ड ॲक्टर म्हणूनही तिथे मिळालं होतं.
पाहायला गेलं दादा तर आपण जेव्हा राष्ट्रपती भवनात आपण कबीर सोबत होता, काय तेव्हा तुमचा अनुभव होता आणि काय आनंद होता तुमचा?
खरं सांगायचं तर कबीर वयाने लहान असल्यामुळं त्याच्या पालकांना स्टेजवरती जायची परमिशन असते आणि पण मी हा विचार केला, खरं सांगायचं तर लहान मुलांच्या पालकांना स्टेजवरती जायची त्याच्याबरोबर परमिशन असते, कारण ते अवॉर्ड खूप जड असतं. बाकीच्या कलाकाराचं ते गेले होते, पण मी गेलो नाही. मी आणि मला जे त्यांनी बसवलं होतं तिथं न बसता मी शेवटच्या खुर्चीवरती बसलो होतो आणि तिथून बघितलं. मग मला ते बघायचं होतं की माझा मुलगा स्टेजवरती राष्ट्रपतीबरोबर आहे आणि मी तिथं शेवटच्या खुर्चीवरती आहे.
कशा पद्धतीने? येस. नाही,
ते मला खूप भारी वाटलं होतं.
एकंदरीत पाहायला गेलं तर ह्या सर्व खडतर प्रवासात आपल्याला काय अडचणी आल्या आणि पाहायला गेलं तर आपण झोपडपट्टीत राहता, यानंतर या झोपडपट्टीपासून तर राष्ट्रपती प्रवास कशा प्रकारे झाला?
तो खूपच खूप म्हणजे सांगणं प्रचंड प्रचंड.
त्यात आर्थिक समस्याही तुम्हाला आल्या असतील.
फिल्म म्हणजे फक्त कला नाही, त्याच्याबरोबर तुम्हाला एक आर्थिक पाठबळ लागतं, तुमच्याकडे बजेट लागतं, प्रोड्युसर लागतं, पण तोच आमच्याकडे नव्हता. म्हणजे ह्या घरात राहून फिल्म प्रोड्यूस करणं म्हणजे सोपी गोष्ट नव्हती, तर ती कशी केली असेल <laughs> कल्पना करू शकता तुम्ही. असं.
पाहायला गेलं तर आपल्यासोबत दोन्हीही बापलेक आहेत. त्यांनी पाहायला गेलं तर अत्यंत खडतर प्रवास पाहायला गेलं तर ह्यांनी कोविडपासून या सर्व पिक्चरची सुरुवात केली होती. त्यानंतर काही आर्थिक अडचणीही आल्या, त्यानंतर कोविडही आला, यामुळे हा पिक्चर थांबला होता आणि परत एक नवीन जोमाने ही बापलेकांनी या पिक्चरची सुरुवात केली. पाहायला गेलं तर या दोघांनाही आत्तापर्यंत 8 ते 10 नॅशनल आणि इंटरनॅशनल अवॉर्ड भेटलेले आहेत आणि पाहायला गेलं तर राष्ट्रीय अवॉर्डही या दोघांना आणि राज्यस्तरीय अवॉर्डही भेटले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर या अत्यंत मेहनतीने या कबीरने सुद्धा हा अवॉर्ड प्राप्त केला आहे. अत्यंत रणरणत्या उन्हात आणि पावसात 10 दिवस भिजत त्यांनी या पिक्चरसाठी काम केलं आहे. अशाच प्रकारे पाहायला गेलं तर आपण म्हणतो की झोपडपट्टीत राहणारा मुलगा, पण या झोपडपट्टीत राहणाऱ्या मुलानेच आज बापाचं नाव मोठं केलं आहे आणि आज पाहायला गेलं तर कबीरला त्याच्या त्याच्या वडिलांना आज त्या कबीरच्या नावाने ओळखलं जातं. ही अत्यंत कौतुकास्पद बाब आहे. न्यूज अनकटमधून मी दिनेश वडणे, धन्यवाद.